तर गाईज, मस्त पाऊस आलाय बघा, वातावरण किती मस्त, हवा सुटली आहे. <laughs> आणि इथं आराध्य, हिला पण बघा. Everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? आज तुमचे बरे असतील. आणि पाऊस पडतोय खूप छान, बघा तुम्ही. आणि आम्ही बाहेर आलोय मुलांना घेऊन. आदित्याने एन्जॉय करतोय आणि आराध्य माझ्याकडे आहे. आणि भरपूर पाऊस. आराध्य, कसं वाटतं तुला? मस्त मजा येते ना? गाईज गाईज, आणि आम्ही निघतोय कारण की भरपूर उशीर झाला. आम्ही किती वाजता आलो होतो? 4 वाजता ना? आम्ही 4 वाजता आलो होतो आणि आता किती वाजले?
7.
7 वाजले.
ही आमची कॅमेरामॅन अनन्या रोकडे आणि हा को कॅमेरामॅन आदित्य रोकडे.
आणि हे सामान सामान घेणारी मॅम.
<laughs> आणि ही स्पॉट बॉय <laughs> बॅग बिग घेते. ही ही पोरगी बॅग बिग घेणारी.
मला कसं वाटतं आनंद येऊन इथं आमच्या बरोबर व्हिडिओ काढून? एकदम मस्त, मस्त छान वाटते. शाळेतून आले ती लोक, डायरेक्ट इथे आले माझ्यासोबत. मी तुमचं आनंद आपण व्हिडिओ काढूया बाहेर जरा जाऊन. तर आनंद आली. आता जाणार तो काय ते खाणार, चहा वगैरे पिणार. लेमन टी खूप फेमस आहे इथला आणि मला भरपूर आवडतं लेमन टी. लेमन टी पिणार. तर चला बघू आता पाऊस कधी थांबतो, निघतो आम्ही. बाईकवरनं आलो एवढे आणि हा आला सायकलवर. तर चला गाईज, जाऊया.
<laughs> पावसात खेळायचं आहे.
काय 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 वाटत? पावसात खेळायचंय.
ये ना, आपण मस्त.
इथे गाईज पाणी कमी असतं, पण पावसात पाणी भरलंय पूर्ण. किती छान वाटतं बघा, तुम्ही एन्जॉय करा हे निसर्ग खूप छान आहे. तर गाईज, आम्ही निघतो आता.
चलो.
नको, मी जायचंय.
मला पण दाखव, मला पण दाखव, मी पण दिसलो पाहिजे ना.
हा.
हॅलो गाईज, मी पण आहे इथे. मी पडलो असतो आता खाली.
तर गाईज, मस्त पाऊस आलाय बघा, वातावरण किती मस्त, हवा सुटली आहे. <laughs> आणि इथं आराध्य, हिला पण बघा. आणि इथे बघा पूर्ण चिखल, पाणी.
बोला जोरात.
हे बघा, पुरं चिखल झालं पूर्ण गाईज. आणि चप्पल दिली अनन्याकडे मी आणि खूप एन्जॉय करतो आम्ही. तुम्ही पण या एन्जॉय करायला. हाय आराध्या. आणि गाईज, पाऊस बघा किती छान आला एकदम, हवा वातावरण किती छान सुटलं बघा तुम्ही. इथं आहे झाड, मी घाबरली. तर बघा गाईज, जातो आम्ही. खूप चिखल आहे आणि पावसामध्ये मी साडी घालून आली कारण की मला व्हिडिओ काढायचा होतं. तर गाईज, चला जातो आम्ही आणि परत आम्हाला यायचं कारण की एकच कपड्यावर जास्त व्हिडिओ काढू शकत नाही आम्ही. तर परत नंतर नेक्स्ट टाईम बघू येऊ. आणि त्या टायमाला आराध्या घेऊन नाही येणार सोबत, कारण की आता फर्स्ट टाईम होतं आमचं, आम्ही आलो आहे. म्हणजे हे विचार केलो की आराध्या पण एन्जॉय करून घेईल मस्तपैकी. तर काही तितका मोठा पाऊस आहे आणि बरं वाटलं खूप. तर या तुम्ही पण फिरायला आमच्या इथं.
तेरे दिल की सारी
व्हिडिओ व्हिडिओ काढतात पप्पा.
व्हिडिओ काढत नाही, दाखवत.
ऍक्च्युअली पाऊसच नाही आणि पप्पा छत्री करून उभे आणि डान्स करतायत.
भीगी हुई है रात.
अरे बाबा, क्या गाना है! गाईस, कमेंट में टाली पाठवा.
हम. इथं नाही, इथं नाही चप्पल. सोनू, अनन्या, माझी साडीवरती ये, कारण की एखादा छत्री आहे.
भिजली तुला.
नको, भिजले.
चला, चला, सोनू.
चल.
लाईटी बी ऑन झाले सर्व.
पप्पांनी पकडले, तुला पाऊस नाही लागला. पाऊस गेलाय.
येते येते, थोडा थोडा पाऊस येते.
पप्पा आहे बाळा, तुला नाही भिजून देणार. ये चल.
तर काय बोलते अनन्या, चहा पिणार?
दाखव आमची मॉडेल, दाखव. हिरोईन गाण्यात शूटिंग करणारी.
कसली हिरोईन आली होती हिरोईन वरून.
थांब मग, फुल लुक गाईज. हा.
गाईस, आली होती मस्त मेकअप वगैरे करून आणि <laughs> पावसामध्ये पण मेकअप गेलाय माझा आणि बोलते हिरोईन म्हणून आली करून.
मग वाटते ना हिरोईन? गाईज, कमेंट करून बोला, हिरोईन वाटते का नाही माझी मम्मी?
मुलांच्या हातामध्ये वॉटर आणि छत्री बंद बोलते मला.
पाऊसच नाही, <laughs> छत्री करून उभी.
यार, पावसाने धोका दिला आपल्याला ना.
जोरात बोल.
आता होता काहीच पाऊस.
पप्पा पण छत्री करून उभे.
मी जाऊन काय बोलेल ना ब्लॉग मध्ये तर हे नुसतं मागून बोलतील, प्रिया जोरात बोल.
बाबा, माझी पोरगी आहे, मला
मी जाऊन ब्लॉग
आमच्याकडे माईक नाही ना म्हणून, माईक नाही ना म्हणून.
माईक होतं पण पाडलं मी. जेव्हा पण मी कधी पण ना गाईस ब्लॉग काढेल ना, तर ह्यांचा आवाज मध्ये येणारच तुम्हाला की प्रिया जोरात बोल, जोरात बोल.
आराध्याला बघ, आराध्याला बघा. मग तुझ्या नदीमध्ये आराध्या खेळते.
हा ना, छोटा स्विमिंग पूल. गाईस, बघू आता जाऊन काय चहा पितो, काय करतो, कारण की मी आता खूप दिवस झाले लेमन टी नाही पिली आहे मी. तर आज यांना बोलणार, मला लेमन टी पाजा तुम्ही. पाजा ना लेमन टी. तर गाईस, चला आम्ही लेमन टी पितो.
ए, ए, पाण्यात.
आणि तू काय करते का?
उडी मार, उडी मार.
बाय, छाप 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 छाप. अजून काय आलं का आपलं कुठे?
चल, आपलं काय राहिलं नाही ना?
हे चालले पप्पा आदित्यचे, माझे मिस्टर. मस्त एकदम. आणि इथं आराध्या आहे. <laughs> हाय आराध्या.
आराध्या दिसते.
ही आमची छोटी नदी आहे. या लोक स्विमिंग या लोक स्विमिंग करायला इथं.
आराध्याची.
खूप पाऊस, पाणी भरले, मस्त एकदम छान असं. आणि खूप छान छान आम्ही लोकांनी व्हिडिओ काढले, शॉर्ट व्हिडिओ, रील्स काढलोय. लवकर जाऊन बघा, सबस्क्राईब करा चॅनलला लवकर लवकर. काय बोलते अनन्या?
मी बोलते लाईक, शेअर, सबस्क्राईब भरून भरून आले पाहिजे या व्हिडिओ.
अरे, तू पाणी डुबशील नाही तर. अरे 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 अरे, पाणी डुबशील नाही तर.
बापरे.
छोटी नदी.
चुल्लूभर पाणी.
चुल्लू भर पाणी में जाके डांस कर.
चुल्लूभर पाणी. डान्स व्हिडिओ काढ शॉर्ट.
इथं इथं या गार्डन मध्ये
गाईज, आनंदने पण काढली रील्स. अगर तुम्ही जास्त लाईक करतील ना तर अनुची पण रील्स टाकले आम्ही लोक <laughs> दाखवेल. अनुने मस्त रील्स काढली आज स्वतःची. पप्पांनी तिला फोर्स केलं तिच्या.
अगर तुम्ही
काय बोलताय हो?
तिकडे जाऊन एक व्हिडिओ बनवू.
अगर तुम्ही या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं ना, तुम्ही अजून व्हिडिओ काढेल.
बस जाऊ दे, एकाच कपड्या एवढी व्हिडिओ नाही बनवू.
अजून व्हिडिओ काढशील?
हा.
अरे वा.
किती व्हिडिओ बनवले?
माहिती नाही, आता बघू. चला गाईज, पाऊस थांबले थोडं तर निघतो आम्ही लवकर लवकर, कारण की आराध्य सोबत आहे आणि अंधेरा पण झाला आहे भरपूर.
पाऊस नाही लागत ना?
तर गाईज, आम्ही आलो आता इथं चहा प्यायला. मस्त गरम चहा पिते पावसामध्ये. आणि मी इथं आल्यावरती एक वस्तू बघितली, इतका छान वाटलं बघून, तुम्हाला पण दाखवते. तर तुम्हाला दाखवते मी गाईज, बघा, हे बघा.
शंभो.
शंभो, किती छान वाटते ना असं.
मी नाही किती
काय घेत आहे? Lemon tea.
Lemon tea प्यायला या.
मस्त एकदम पावसामध्ये छान गरम गरम लेमन टी.
मम्माची पण आहे इथं.
आणि इथं अनन्या पिते मस्त एकदम लेमन टी. तू पिली पहिला कधी अनन्या? पहिला पिली?
तू सँडल बघ तुझ्या अंगात.
हां. आणि तू काय पितो इथे?
सँडविच खातो तो.
हा, सँडविच खाणार आहे. आणि सँडविच ऑर्डर केलं आहे. आणि माझी इथे लेमन टी आहे. आणि इथं बसली आराध्या. सोनू, हाय. तू काय खाते? काय खाते तू? हम्म? माझी साडी अटकली, मला वाटलं कोणी पकडलं काय मला. साडी अटकली, मला वाटलं कोणी पकडलं काय. तर हे बघा, असं सुक्का पुरी घेतले आराध्याला, कारण की तिखट खात नाही. थोडं ब्लर दिसतं, लाईट आहे ना इथं म्हणून. हा, तिखट खाते तू? मग का घेतली सुकी पुरी अशी? हा, तर गाईज, काय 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 काय?
दोन बार तिकीट पुरी खाल्ली.
तर गाईज बघा, याचं फणी वगैरे आणलं आम्ही लोकांनी, जेवढी कामाची वस्तू आहे, वॉटर बॅग वगैरे सर्व.
अर्ध मी एक घेऊ. तुला देतो का बघ सँडविच.
आणि हँकी काय आणलं नाही आपण?
फक्त सेल्फी स्टिक नाही आणली. Selfie stick.
Selfie stick विसरलो आम्ही आणायला.
सँडविच पाहिजे तुला? सँडविच पाहिजे?
आणि इथे असं मस्त एकदम स्टॉल लावलेत पाणीपुरीचे वेगळे, सर्व असं म्हणजे वेगवेगळे सर्व. खूप छान आहे. इथली लेमन टी खूप छान आहे, भारी आहे. तर तुम्ही पण या प्यायला, मस्त एकदम टेस्ट छान आहे याचं. तर या गाईस तुम्ही प्यायला मस्त लेमन टी. मजा आली, मजा आली. बघते एक घोट पिऊन. छान आहे, भारी आहे. आणि भिजली मी भरपूर.
नेहाला जाऊन 3 महिने झाले ना जास्त.
कोणाला? कुठं?
नेहाला म्हणजे आपल्यावर बोलत नाही. लास्ट टाइम तिला
हां, लास्ट टाइम नेहा आलेली तेव्हा आम्ही इथं आलो होतो नेहासोबत, कारण की नेहाची पण आवडती आहे लेमन टी. तर नेहा अगर व्हिडिओ बघा असेल, तिला पण बोलते ये तू लेमन टी प्यायला. <laughs> भरपूर दिवस झाले आम्ही भेटलो नाही आहे. तर चला गाईज, पिऊन घेतो लेमन टी वगैरे, मग घरी गेलो तुम्हाला भेटतो आम्ही, कारण की भरपूर पाऊस आहे आणि भिजलो आहे पूर्ण, ओलं चिम झालं आहे पूर्ण हे बघा. तर चला, कसं वाटतं अनन्या?
खूप छान.
चला, तुम्हाला घरी गेल्यावर भेटू आम्ही. तर गाईज, आम्ही आलो घरी आणि खूप बरं वाटलं बाहेर जाऊन. आणि भरपूर दिवस झाले आम्ही एकत्र कुठे गेलो नाही ट्रिपसाठी, म्हणून आज खूप बरं वाटलं. मुलांना घेऊन आम्ही गेलो बाहेर. आणि ह्यांनी काय केलं, सँडविच ऑर्डर केला पण त्यांनी खाल्ला नाही. तो बोलला मम्मी मी घरी जाऊन खातो, कारण की भरपूर उशीर होईल घरी जायला. आणि सकाळी त्यांची स्कूल पण आहे, शाळा आहे सकाळी. तर 8 वाजले गाईज, अजून जेवण बनवायचं मला, जेवण नाही बनवलं मी, पण खूप बरं वाटलं. आणि लवकर लवकर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, आणि तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतात नक्की कमेंट करून सांगा, आणि भरपूर लाईक्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल तर तुम्ही, आणि शेअरसुद्धा करा आणि कमेंट करा तुम्ही. कुठल्या ब्लॉगवर तुम्ही कमेंट करता, कुठल्या ब्लॉगवर तुम्ही कमेंट करत नाही. मी जेवढे पण ब्लॉग टाकेल, रील्स टाकेल तर कमेंट करा, कारण की तुम्ही कमेंट करता तर अजून बरं वाटतं मला, की असं वाटतं की हां अजून काहीतरी व्हिडिओ वगैरे बनवू मी, ब्लॉग्स बनवू, रील्स बनवू, तर खूप बरं वाटतं. जर तुमचे लाईक्स आणि कमेंट येतात तर खूप बरं वाटतं मला. तर असं सपोर्ट करत राहा तुम्ही मला पुढे जाण्यासाठी. आणि इथं बघा ही चिल्लू मिलू काय खाते तू, काय खाते? पाणीपुरी, सुकी पुरी खाते ती. आणि सुकी पुरी बघा तिने किती आणली आहे पाणीपुरीची. हे बघा. हां, तर गाईस आम्ही बोललो फक्त एक प्लेट पाणीपुरी द्या, फक्त सुकी पुरी द्या. पैसा मी त्याला पे केलो, तर त्यांनी काय केलं माहिती आहे, त्यांनी बोलला हे घ्या तुम्ही पूर्ण घेऊन जावा आता, हे म्हणजे तुम्ही घेऊन जा, माझ्यातर्फे तुम्हाला गिफ्ट, असं करून त्यांनी आराध्याला दिला. तर ठीक आहे, त्यांना असं काय वाटलं असेल की लहान मुलगी खाते म्हणून. आणि आराध्या कशी तिखट खात नाही म्हणून तिला काय बोलते, तिखट खाते तू, मग हे काय करते, हे काय केलं तुम्ही पुढं, हे काय केले? चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.